हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला तर आज काय आहे तुम्हाला तर सगळ्यांना माहीतच आहे. आज आहे हरतालिकेचा उपास आणि आज सगळे धरतात, कारण का आज हरतालिकेचा उपास, उद्या गणपती बसायचं. सगळीकडे आनंद आनंद. आणि तुम्हाला दाखवते आमच्या इथं पण हरतालिकेची पूजा कशी करतात, काय करतात. आणि विचारूया आत्याला पण विचारूया. माझं सगळं बाहेरचं काम आवरलं, कपडे घातलेत निर्मे, कणिक मळून ठेवली. आत्याचं चाललंय टोमॅटो करायचं. घरात राडा येतात, आवरती सगळा. आत्यांचं चाललं होतं काम, म्हटलं टोमॅटो करत मी बाहेरचं सगळं आवरलं आणि दाखवून सगळं. आता काय लगी लगी पूजा मांडायची नाही, पण कशी असती, काय असतं, काय काय लागतं त्याला, सगळे शेतातल्याच वस्तू लागतात, त्याच्यामुळं कशा मांडतात आत्या, काय करतात ते सगळं दाखवते. आणि तुम्हाला सगळ्यांना भाकरी व्हायच्या, तुम्ही निवांत झोपा सगळे. इकडं इकडं बसतात ना. चला आत्याच दाखवते. की कंस ये इकडे, काय करायचंय तुला?
कधीच खायचं.
कणीस खायचंय वे? मकवानातलं घेऊन येते का?
मग विहिरीत
आत येतो दिसा नाही. हा आता विहिरीत पोहती आणि आता विहिरीचं बाय वाटतंय म्हणती वे.
हिरीचा ब्या वाटतंय. काय बोलते पटायसारखं तरी बोलत जा की चिवणे.
हा उठल्या उठल्या कणीस खात्यात का बाळा?
मला मुका, मला मुका दे
खायचं.
हा
मग, मला एक मुका दे मग, दे मुका एक.
मम्मीला सांगून आली का तू आज उपास धरत्यात म्हणून?
हा घे माझा एक.
का कुणा कुणाला माहितीये? सगळ्यांना माहितीये आज हरतालिकेचा उपास धरत्यात.
हा मुका घेऊन ये.
अयो काय बाया, मकाचं कणीस खायचंय, काय सांगू कौतिक उग.
मकाच्या कणसासाठी मुका
पण आजी आणायचं नाही मकाचं कणीस. मी मकाचं कणीस घेऊन येते तवा आजी भासते.
बघितलं का? मकाच्या कणसासाठी मुका, नाही तर जवळ सुद्धा येत नाही.
हा कसला राडा झाला हो का. भांडी ही मी आताच घरात आली, कणिक मळली, अजून भांडी घासायच्यात, हे सगळं पसारा आवरायचं इथं.
हे चुलीने केलं की दुकान.
आणि हो का इथं टोमॅटोची चटणी गेली, पण त्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा म्हणून आता शेंगदाणा भाजायला बसल्यात. आणि सगळ्यांना मी ती हरतालिकीचं कसं कसं आमच्या इकडं
आगाडा धोत्र्याचं फूल
कसं कसं पोचते ते सगळं दाखवते मी. पण आता काय झालं माहितीये का, अजून आम्हाला लई टायमिंग आहे. आताशी आमचा स्वयंपाक चाललाय, आज उशीर झाला, आता चूल पेटावली आम्ही.
आणि ती घर धुवायचंय मला तर अजून.
भाजी काढून खाताय.
कालवण नाही खायचं मम्मीला तुझ्या सांगितलं का? मम्मी उठली की खाती बिस्किट नाही तर का खाल्लं?
मग उपास धर,
चहा प्यायला चहा
चहा प्यालाय ना? तिला म्हणा नवी साडी फिडी घाल मस्तपैकी.
घातली.
हा आणि उपास धर
उपास धर.
धरला.
धरलाय ना?
चपात्याच केल्या तिने.
कुणाला केल्या चपात्या?
आम्हाला
मी म्हटलं उपासाला केल्यात का काय?
पप्पा आहे का गेला?
हायत की.
हाय ते
पप्पा रात्री लय उशीर आला ना.
हा.
हाय तर की. हा काय म्हणती?
पप्पाला वडापाव आणता होतो बी जागी राहिली.
वडापाव आणणार होतो मग जाग राहिला रातच्या अकरा वाजता. दुकानं उघडी असतात का अकरा वाजता? होय का वडापावची का असतात?
आणि तू जागी होती का तोवर? वडापावची वाट बघत बसली होती होय.
शाळेत नाही होय जायची? शाळेत जायची का मग?
हो.
का उरका नाही आंघोळ बिंघोळ?
मला कधीच खायचंय.
कणीस खायचंय होय? तू काय सुख लावायची होय कणीस आणून दिले बघा.
तिला काल सकाळ सकाळ भाजून दिलं तर.
अगं आताशी चूल पिटली बाळा. हो देते तुला कणीस पण आणून. पळ आमचा.
अनुष्का म्हणते.
चला सगळ्यांना गुड मॉर्निंग असू द्या. तर मी तुम्हाला सगळं दाखवते नंतर देवाच्या घरातलं. आता हे असं चाललेलं आहे, छान वातावरण झाले माझं ना. अं, कपडे निर्म्यात घातलेत मी, आता धुवून टाकते, नाही तर एकामेकाला सारा कलर लागायचं.
मग काय तर आता झालं माझं शेंगदाणा भाजलं.
झालं झालं. आता काय आता आमच्या एवढ्या चपात्या लागत्या ना. आहे काम आज, काम आहे आम्हाला ते करून घ्यायचंय. होय बाळा चला, तुला कणीस देते आणून. चल चला, आम्हाला जायचंय कणीस आणायला. काम काम सोडून आम्हाला बसावं लागतं. ही दंड करीत आंघोळ नाही काय नाही, उठलं की आधी चला चल. हा उकडून ठेवू का आणि पार काय करू आता?
उखडून
उकडाय मला टायमिंग आहे होय तवा.
नाही.
तो का तिकडं मकाचं कणीस आहे, त्या मकाला आल्यात ना इथल्या दारातल्या. आता तिकडून आणायला लागेल. मस्त असलं छान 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 फुलं फुलल्या ती सगळी. गुरं ही बांधली, बाहेरचं सगळं आवरलंय काम, तिकडं गुरं बांधल्या ती, कपडे घातल्यात निर्म्यात.
मावशी तिकडे बांधत जाऊ, मला भेव वाटतं, भेव वाटतं.
अगं गुरं तिकडं इथं तो इतक्या लांब आहेत.
इकडं बांधते वाटतं, काल बांधलेली.
हा आणि मग विमान चाललंय. विहीरला का भरलेली खाली गेली काय आपली?
हो.
गेली गेली. सकाळी सकाळी मकाचं कणीस खायचंय आणि कोणाकोणाला मकाची कणसं खायला आवडते त्यांनी पण सांगा. काय चिवे कवळं नको घेऊ, थांब निभार द्यायचं असतं. माझ्या पायात नाही चप्पल, चप्पल तसलं नाही ग.
निपारेलही.
इकडे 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 हो हो. आज ह्याला हरताळकीच्या उपासाला मकाचं कणीस पण लागतं, पण त्याला दांड्या सकट लागतं. हा सोल आहेत मकाला भरपूर कणस आहेत, पण बघू उकडाय
मावशी हे नाही गाणे गाण.
नाही. थांब मी सोलून देते. अशी आहे तर एवढी संपली गुरांना मका.
हो.
कुठे आहे घाण? ती काढायचं थांब घे.
नको.
ते गुरांना टाकायची की चांगलंच आहे, सोलून देते मी तुला. चल तू असू दे. तर सगळ्यांना बाय, गुड मॉर्निंग. बघूया चाललंय काय काय सकाळच्या पारी असंच काय पण काय काम असते ते, त्याच्यामुळे एवढं हे नाही. चल मी सोलून देते, माझ्या पाय चप्पल नाही.
काट आहेत ना.
काट नाही तर ती मकाचं दसाड ती बुडं त्याची मोडल्या पायात माझ्या.
काट पण होते तिथं, काट पण होते.
हम्म काट होतं की येतलं की सारं मी एवढं संपली. छान मस्त. बाय सगळ्यांना.